ahmednagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील तसेच विक्रमसिंह पाचपुते यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आपल्या गावचा विकास कसा होईल आणि जास्त निधी आपल्या गावासाठी कसा मिळेल यासाठी लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असतो. आपण योग्य सक्षम लोकप्रतिनिधी निवडून दिला तर तो सर्वसामान्य जनतेसाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो आणि आपल्या गावासाठी जास्तीत जास्त निधी आणून प्रामाणिक प्रयत्न करत असतो, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे विविध विकास कामांचा शुभारंभ आणि साखर वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी संदीप नागवडे, बाळासाहेब नलगे, दिनकर पंदरकर, बाळासाहेब गिरमकर, अजित जामदार, संतोष लगड, अमित लगड, अकिल इनामदार, लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड तसेच सैनिक संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना खासदार vikhe म्हणाले, आमदार बबनराव पाचपुते यांच्या माध्यमातून कोळगावमध्ये तेहतीस कोटी रुपयांची विकास कामं होत आहेत. आपण विकासाला प्राधान्य द्याल तर आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य घडेल. नगर जिल्हा विकासाच्या बाबतीत दहा वर्ष मागे होता, पण पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वात नगर जिल्हा विकास कामांच्या बाबतीत पाच वर्ष पुढे नेऊन ठेवलाय, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखाली चार हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रस्त्यांची कामं आज नगर जिल्ह्यात झाली असल्याचं मत खासदार सुजय vikhe पाटील यांनी व्यक्त केलं. साकळाई योजनेबाबत अनेक वर्ष राजकारण झालं, अनेकांची भाषणं झाली, मात्र आमदार पाचपुते, कर्डिले साहेब आणि माझ्या माध्यमातून साकळाई योजनेच्या सर्वेक्षणाचं काम पूर्ण होऊन सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची येत्या जानेवारी महिन्यात प्रशासकीय मान्यता घेऊन लवकरच तेही काम पूर्ण होईल, अशी ग्वाही यावेळी त्यांनी ग्रामस्थांना दिली. तर याप्रसंगी बोलताना विक्रमसिंह पाचपुते म्हणाले, गावच्या विकासात भर पाडायची असेल तर रस्ते झाले पाहिजे. रस्ते झाल्यानं दळणवळण वाढतं आणि गावच्या विकासाला सुरुवात होते. येथे तीन चार महिन्यात श्रीगोंदा तालुक्यातील रस्त्याचं स्वरूप बदलून जाईल आणि विकास होत असताना गावकऱ्यांचा हातभार लागल्याने विकासात अधिक भर पडते. खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी साखर वाटपाचा अभिनव उपक्रम केला असल्याचं सांगत खासदार vikhe यांचं विक्रमसिंह पाचपुते यांनी अभिनंदन केलं. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.